नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते भक्ती आणि भोजन या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणाय, ओम विष्णवे नमः. आजचा हा पवित्र क्षण, आजची ही दिव्य संध्या, आपण सर्वजण एकत्र आलो आहोत त्या परमपवित्र दिवसाची महिमा ऐकण्यासाठी, ज्या दिवसाला म्हणतात विजय एकादशी. ही केवळ तिथी नाही, ही श्रद्धेची शक्ती आहे, ही भक्तीची ऊर्जा आहे, ही मनाला धैर्य देणारी, आत्म्याला स्थैर्य देणारी दिव्य साधना आहे. विजया एकादशी जी देत असते विजय, जी हटवते अडथळे, जी देते आत्मविश्वास आणि जी भक्ताला देवाजवळ नेते. जीवनात कधीकधी आपण समुद्रासमोर उभे असतो, अडचणीचा अथांग सागर असतो, प्रश्नांचे वादळ आणि मनात असते एकच प्रार्थना, हे नारायणा मार्ग दाखवा. अशा वेळी ही एकादशी आपल्याला शिकवते, श्रद्धा असेल तर मार्ग सापडतो, भक्ती असेल तर विजय मिळतो. एकादशी व्रतम पुण्यम सर्व पाप प्रणाशनम सर्व कामप्रदम नृणाम विष्णू लोकप्रदायकम. याचा अर्थ एकादशीचे व्रत हे अत्यंत पुण्यदायी आहे, ते सर्व पापांचा नाश करणारे आहे. हे व्रत मनोकामना पूर्ण करणारे आणि शेवटी भक्ताला विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. हे श्री हरिहर, आमच्या मनातील अज्ञान दूर करा, आमच्या जीवनातील अडथळे दूर करा, आमच्या अंतःकरणात श्रद्धा, संयम आणि विजयाची ज्योत प्रज्वलित करा. ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय. विजय एकादशी नावातच सामर्थ्य आहे, विजय. ही एकादशी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षात येते. ही तिथी केवळ कालगणनेतील एक दिवस नाही, तर ती आहे आत्मबल वाढवणारी, संकटावर मात करण्याची दिव्य अशी साधना. एकादशी म्हणजे चंद्रमासातील अकरावी तिथी. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की या दिवशी मन आणि इंद्रिये अधिक संवेदनशील असतात आणि म्हणूनच या दिवशी केलेली साधना अनेक पटीने फलदायी ठरते. विजयी एकादशी विशेषतः केली जाते जीवनातील अडथळ्यांवर विजय मिळवण्यासाठी. अडथळे बाहेरचे असतात, पण कधीकधी ते मनातही असतात, भीती, अस्थिरता, संभ्रम, निराश या रूपात. ही एकादशी शिकवते, भक्तीने, संयमाने आणि श्रद्धेने प्रत्येक संकटावर विजय मिळवता येतो. श्री एकादशी भगवान विष्णूंना अर्पण आहे. श्री विष्णू पालनकर्ता, रक्षक आणि संतुलनाचे प्रतीक. ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय हा मंत्र जपताना मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि अंतःकरणात आशेचा प्रकाश जागतो.
ही एकादशी विजय एकादशी का म्हटवली जाते? या नावामागेही एक दिव्य अशी पुराणकथा आहे. जेव्हा भगवान श्रीराम सीतामातेला सोडवण्यासाठी लंकेकडे प्रस्थान करत होते, तेव्हा त्यांच्यासमोर होता अथांग असा समुद्र. निळ्याशार लाटा उसळत होत्या. आकाशात हलके ढग आणि मनात सीतामातेसाठी तळमळ होती. एका बाजूला वानरसेना सज्ज अशी उभी. हनुमान, सुग्रीव, अंगद सर्वांच्या डोळ्यात एकच प्रश्न, प्रभू आता पुढे काय? समुद्र पार कसा करायचा? सैन्य आहे पण मार्ग नाही, धैर्य आहे पण दिशा नाही. त्या क्षणीही श्रीरामांच्या मुखावर शांतता होती, पण अंतःकरणात विचारांची लाट उसळत होती. तेव्हा तेथे आले महर्षी बकलादभ्य. त्यांच्या तेजस्वी मुखमंडलावर ज्ञानाचा प्रकाश झळकत होता. श्रीरामांनी नम्रतेने त्यांना प्रणाम केला. भगवान, या संकटातून मार्ग कसा निघेल? महर्षींनी शांत स्वरात सांगितले, हे श्रीराम, तुम्ही फाल्गुन कृष्ण पक्षातील विजय एकादशीचे व्रत करा. ही एकादशी सर्व अडथळे दूर करणारी आहे. श्री विष्णूंची आराधना करा, तुमचा विजय निश्चित आहे. दशमीच्या दिवशी श्रीरामांनी नियम पाळले, मन शुद्ध केले, सात्विक आहार घेतला. एकादशीच्या दिवशी उपवास केला, विष्णूंचे पूजन केले, तुळशी अर्पण केली, ब्राह्मणांना दान दिले. त्यांच्या ओठावर होता मंत्र ओम नमो नारायणाय. त्यांच्या हृदयात होती पूर्ण अशी श्रद्धा. रामो विग्रहवान धर्मः धर्मो रामो न संशयः. याचा अर्थ राम म्हणजे साक्षात धर्माचे मूर्त स्वरूप आहेत आणि धर्म म्हणजेच राम, यात शंका नाही. व्रत पूर्ण झाल्यावर श्रीरामांनी समुद्रदेवतेशी प्रार्थना केली. तीन दिवस त्यांनी संयम ठेवला, मन स्थिर ठेवले, श्रद्धा अढळ ठेवली आणि मग समुद्रदेव प्रकट झाले. लाटांची गर्जना शांत झाली, आकाश निरभ्र झाले. समुद्रदेव म्हणाले, हे रघुनंदना, तुमच्या व्रतामुळे आणि भक्तीमुळे मी प्रसन्न झालो आहे. तुमच्या सैन्यासाठी मार्ग निर्माण होईल. नल आणि नील यांच्या साहाय्याने रामसेतू बांधला गेला. एक एक दगड समुद्रावर तरंगू लागला. राम नाव लिहिलेला प्रत्येक दगड श्रद्धेची साक्ष देत होता. यानंतर झाली लंकेची युद्धभूमी, धर्म आणि अधर्माचा संघर्ष आणि अखेर रावणावर विजय मिळाला. सीतामातेला मुक्ती मिळाली आणि धर्माचा जय झाला. ही कथा आपल्याला सांगते.
कधीकधी आपणही जीवनाच्या समुद्रासमोर उभे असतो. समस्या मोठ्या असतात, मार्ग दिसत नाही, पण श्रद्धा, संयम आणि साधना आपल्यासाठी सेतू बांधतात. विजय एकादशी आपल्याला शिकवते, विजय बाहेर मिळत नाही, तो आधी मनात घडतो. म्हणूनच ही एकादशीला म्हणतात विजया एकादशी. विजया एकादशीचे व्रत हे केवळ उपवास नसून ते आहे मन, वाणी आणि कर्मशुद्धी. चला तर मग जाणूया व्रतविधी सविस्तरपणे. व्रताची सुरुवात होते दशमीपासून. सायंकाळपासून सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, तामसिक पदार्थ टाळावेत. मन शांत ठेवावे. शक्य असल्यास संध्याकाळी विष्णू नामस्मरण करावे. रात्री झोपण्यापूर्वी प्रार्थना करावी, हे श्रीहरी, उद्याचे व्रत निर्विघ्न पार पाडू दे. सकाळी लवकर उठावे. स्नान करून स्वच्छ, शक्यतो पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करावे. देवघरात श्री विष्णू आणि श्रीरामांची मूर्ती, प्रतिमा समोर ठेवावी. तुळशीपत्रे, फुले, दीप, नैवेद्य तयार ठेवावा. मम सर्व पापक्षयपूर्वक श्री विष्णू प्रीत्यर्थ फाल्गुन कृष्ण पक्षे विजय एकादशी व्रतमहं करिष्ये. याचा अर्थ, माझ्या सर्व पापांचा नाश होण्यासाठी आणि श्री विष्णूच्या प्रसन्नतेसाठी मी विजय एकादशीचे व्रत करीत आहे. दीप प्रज्वलित करावा, गणपतीची प्रार्थना करावी, श्री विष्णूचे ध्यान करावे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. यानंतर तुळशीपत्र अर्पण करावे आणि म्हणावे, तुलसीदलपत्रेण जलस्य चुकलेन वा विक्रीणीते स्वमात्म भक्तेभ्यो भक्तवत्सलः. यानंतर फुले अर्पण, अक्षदा अर्पण आणि नैवेद्य दाखवावा. व्रत हे तीन प्रकारे करता येतात. निर्जल उपवास, ज्यात पाणीही घेत नाहीत, फलाहार, फळे आणि दूध यावर. साधा उपवास, साबुदाणे, शेंगदाणे, उपवासाचे पदार्थ यावर. महत्त्वाचे म्हणजेच मन शुद्ध असावे, भक्ती प्रामाणिक असावी. दिवसभरात विष्णू सहस्त्रनामाचे पठण, रामरक्षा स्तोत्र, भगवद्गीताचे वाचन, ओम नमो नारायणाचा जप एकशे आठ वेळा करावा.
द्वादशीला दुसऱ्या दिवशी द्वादशीला सकाळी स्नान करून श्री विष्णूंची प्रार्थना करून सात्विक अन्नाने पारण करावे. शक्य असल्यास ब्राह्मण किंवा गरजूंना दान करावे. हे व्रत केवळ भुकेचे नाही, ते आहे अहंकाराचा त्याग करण्याचे. उपवास म्हणजे देवाजवळ वास करणे. जेव्हा मन स्थिर होते तेव्हा जीवनात विजय सहज मिळतो. विजय एकादशी म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नाही, ती आहे एक आत्मिक साधना. मन जिंकण्याची, अहंकार सोडण्याची आणि आत्मशक्ती जागवण्याची प्रक्रिया. आजच्या धावपळीच्या तणावपूर्ण जीवनात या एकादशीचे महत्त्व अधिक वाढते. आपण बाहेरील जग जिंकण्याचा प्रयत्न करतो, पण सर्वात कठीण असते स्वतःच्या मनावर विजय मिळवणे. उपवास केल्यावर आपण आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवतो. आपण स्वतःला सांगतो, मी माझ्या मनाचा स्वामी आहे. हा छोटासा संयम आत्मविश्वास वाढवतो. आज अनेकांना ताण, चिंता, भीती, असुरक्षितता जाणवते. विजय एकादशीच्या दिवशी जेव्हा आपण जप, ध्यान, प्रार्थना करतो, तेव्हा मनातील नकारात्मक विचार हळूहळू कमी होतात. मंत्रजप मनाला स्थिर करतो. ओम नमो नारायणाय हा मंत्र उच्चारताना श्वास हळू होतो, मन शांत होते आणि अंतःकरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. उपवास आणि मौन मनाला स्पष्टता देतात. जेव्हा मन शांत असते तेव्हा आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. श्रीरामांनीही युद्धापूर्वी अशी साधना केली, मगच विजय मिळवला. हे आपल्याला शिकवते, घाईने नाही तर श्रद्धेने आणि संयमाने निर्णय घ्यावा. आजचा काळ स्पर्धेचा आहे. नोकरी, व्यवसाय, शिक्षण सर्वत्र संघर्ष आहे. विजय एकादशी आपल्याला शिकवते, संकटे आली तरी घाबरू नका. आधी मन स्थिर करा, देवावर श्रद्धा ठेवा, प्रयत्न सुरू ठेवा. जसा समुद्राने रामांना मार्ग दिला, तसाच जीवनही मार्ग देते, जर श्रद्धा अढळ असेल तर. जेव्हा घरातील एक व्यक्ती श्रद्धेने व्रत, जप, प्रार्थना करते, तेव्हा त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वाद कमी होतात, समज वाढते आणि घरात शांततेचा वास होतो. विजय एकादशी म्हणजे स्वतःला सुधारण्याची संधी. आजचा दिवस आपण स्वतःला विचारू शकतो, मी कोणत्या गोष्टीवर विजय मिळवायचा आहे? राग, आळस, भीती की नकारात्मकता? जर आपण प्रत्येक एकादशीला एका दोषावर विजय मिळवण्याचा संकल्प केला तर वर्षभरात आपण पूर्णपणे बदलू शकतो. विजय म्हणजे फक्त बाहेरचा यश नाही, खरा विजय म्हणजे मनातील अंधारावर प्रकाशाचा विजय. श्रद्धा असेल तर समुद्रही मार्ग देतो, साधना असेल तर संकटही झुकतात आणि देवावर विश्वास असेल तर प्रत्येक एकादशी आपल्यासाठी विजयाची सुरुवात ठरते.
आजचा हा दिवस विजयाचा, श्रद्धेचा आणि विश्वासाचा, मनातील अंधार हटवणारा, आशेचा दिवे प्रज्वलित करणारा. समुद्रासमोर उभे राहिलो तरी भीती आता मनात नाही, कारण हातात आहे नामस्मरण आणि हृदयात आहे श्रीहरी. अडथळे येतील, वादळे येतील, पण श्रद्धेचा सेतू बांधला की जीवन पार होईल. रामाने जसा सेतू बांधला तसाच आपणही बांधूया, विश्वासाचा, संयमाचा, भक्तीचा. विजय एकादशी सांगते, विजय बाहेर नाही, तो आधी मनात जन्मतो. हे नारायणा, आमच्या जीवनातही धैर्य दे, श्रद्धा दे आणि सदैव योग्य मार्ग दाखव. सर्वांनी डोळे अलगद मिटा, मन शांत करा आणि माझ्यासोबत नाम घ्या. ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय. आजच्या या विजय एकादशीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या जीवनात श्रद्धेचा सेतू निर्माण होवो, आपल्या प्रत्येक संकटावर धैर्याचा विजय होवो आणि श्री विष्णूंची कृपा आपल्यावर सदैव राहो. ही माहिती आवडली असल्यास भक्ती आणि भोजन या चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला, कमेंट करायला विसरू नका. माहिती देताना काही माहिती चुकीची गेली असल्यास मी तुम्हा सर्वांची माफी मागते. मी गायत्री आपल्या सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात अशाच भक्तिमय प्रवासात नवीन कथेसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.